तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ritesh Maskare, Vigour Biotech Private Limited, Indore, Wardha जिल्हा प्रतिनिधी. आज आपण आहे दापोरी या गावी गजानन भाऊ यांच्याकडे. त्यांनी आपलं रिसर्च महाकाल चणा लागवड केली होती. तर जाणून घेऊया त्यांच्याकडनं की त्यांना महाकाल चण्याचं उत्पन्न किती आलं आणि त्यांना महाकाल चणा कसा वाटला. तर नमस्कार गजानन भाऊ, तू आपला परिचय आमच्या शेतकऱ्यांना.
नमस्कार सर. गजानन मारुतराव खर्डे, राहणार दापोरी, तहसील देवळी, जिल्हा वर्धा. मी बिगर सीडचं रिसर्च महाकाल चणा लावलेला होता. दोन एकरामध्ये मला साधारण सव्वीस सत्तावीस क्विंटल झालेला आहे आणि त्याच्यामध्ये तो चांगला वाटला आणि खूप सिरीज घाट्याची वगैरे सिरीज चौदा पंधरा सतरा अठरापर्यंत घाट्या आल्या आहे त्याला एका फांदीला. तसा चांगला वाटला, तुम्ही पण लावा.
ठीक आहे. तर जवळपास गजानन भाऊ यांना जवळपास बारा तेरापर्यंत उतारा आला आहे प्रति एकरचा रिसर्च महाकाल चण्याचा. तर पुन्हा आपला एकदा परिचय आमच्या शेतकऱ्यांना मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव गजानन खर्डे, दापोरी. मोबाईल नंबर सत्त्याण्णव पासष्ट त्र्याहत्तर अठ्ठ्याण्णव छप्पन.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.